भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या जवानांनी योगदान दिलं त्यांच्या सन्मानासाठी देशभरात भाजपतर्फे तिरंगा यात्रा काढण्यात आली. nagpur जिल्ह्यातही निघालेल्या तिरंगा यात्रेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर भाजप नेते, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. भारतीय सैन्याच्या शौर्यानं जगभरात गाजलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे सैन्यानं शत्रूच्या घरात घुसून त्यांचे अड्डे मोडून काढले, पाकिस्तानचे नापाक हल्ले आकाशातच उद्ध्वस्त केले, या युद्धात भारताचे काही सैनिकही शहीद झाले. याच शहीदांचा सन्मान करण्यासाठी भाजपतर्फे सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. nagpuraतही इतवारी शहीद चौकातील शहीद स्मारकापासून पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेत माजी सैनिक, वीरमाता, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक सहभागी झाले होते.
maharashtraतले सर्व जनता, सर्व समाजाचे प्रतिनिधी, सर्व माजी सैनिक, माजी सैनिकाच्या परिवारातील सर्व आमच्या बहिणी या ठिकाणी maharashtraतल्या जवळपास दीड हजार यात्रेमध्ये सहभागी झाले. ही यात्रा सर्वसामान्य जनतेची आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून देशाच्या सैनिकांनी ज्या पद्धतीने दहशतवाद्याचा बिमोड करण्याचं कार्य केलं आणि आज दहशतवादी ज्या कारवाया पाकिस्तानने केल्या, पाकिस्तानच्या घरात घुसून पाकिस्तानला सबक शिकवण्याचं कार्य केलं, याकरता आज nagpurमध्येही दयाशंकरजी तिवारी, आमच्या पक्षाचे अध्यक्ष, आमचे सर्व आमदार प्रवीण दटके, संदीप जोशी, कृष्णा खोपडे, मोहन मते, आमचे आमदार सर्व विकास कुंभारेजी, सुधाकरराव देशमुखजी आणि सर्व आमदार यांनी आज मोठी तिरंगा यात्रा या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची, ही यात्रा कोणा पक्षाची नाही आहे, सर्वसामान्य जनतेची आहे.
तर nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात खापरखेड्यातही तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिक आणि भाजप नेते आणि कार्यकर्त्यांसह या तिरंगा यात्रेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले. संपूर्ण देश भारतीय सैन्याच्या आणि देशाच्या पंतप्रधानांच्या पाठीशी आहे. त्यामुळे केवळ शहरात किंवा मोठ्या गावातच नाही तर ग्रामपंचायत स्तरावरही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे आज दर्शवलं गेलंय. भारताची डिफेन्स कॅपेबिलिटी पाकिस्तानपेक्षा चार ते पाच पट जास्त आहे. पाकिस्ताननं गुडघे टेकल्यावर भारतानं युद्धविराम केलं, त्यामुळे सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान असं म्हणत राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी पाकड्यांना खडे बोल सुनावले.
संपूर्ण भारत भारतीय सैन्याच्या मागे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पाच्या मागे उभा आहे. आणि म्हणूनच केवळ शहरात नाही, केवळ मोठ्या गावात नाही, तर ग्रामपंचायतीमध्येही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे, हे पोचलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. आणि आज या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने खापरखेडा ग्रामपंचायतीमध्ये मी आलो आहे. अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा माननीय बावनकुळे साहेब, इथले आमदार आशिषजी देशमुख या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आम्ही आत्ता संपन्न केलेली आहे. आणि लोकांचा उत्साह असा आहे की भारतीय सैन्याच्या प्रती एक प्रकारे ही जी काही भावना भारतामध्ये पाहायला मिळते, देशाचे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पासोबत संपूर्ण भारत देश उभा आहे.